जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आता कुठे जायचं? आता कुठे जायचं?
मुंबईला जायचंय.
अरे आता कुठे जायचं?
मुंबईला जायचंय.
मराठा आरक्षण अंतिम टप्प्यामध्ये या लढाईमध्ये आज आपल्या मेडसिंगा गावामध्ये चावडी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशाप्रमाणे जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणि गाव वस्तीमध्ये ही बैठका चालू आहेत. त्याचप्रमाणे आज आपल्या मेडसिंगा गावामध्ये ही बैठक होत आहे. अभिमान वाटतो आपल्या मेडसिंगा गावाचा की 2 वर्षाच्या लढ्यामध्ये मेडसिंगा गावानं कुठलीही कमतरता जाणवू दिलेली नाही. मराठा सेवक पुरवण्यापासून ते आंदोलन उपोषण असतील किंवा रस्ता रोको असेल, मनोजदादाच्या पाठीमागं हे गाव ठामपणानं उभं राहिलेलं आहे. आणि तेवढंच सांगायचं कौतुक तुमच्या गावचं म्हणलं तर तुमच्या गावचे एक युवा सरपंच, ज्यांना आम्ही सातत्यानं पाहतो, ओबीसी समाजाचे आहेत. मला आपल्या जिल्ह्यातील सर्व ओबीसी बांधवांना सुद्धा हा संदेश द्यायचा आहे की यांनी आपल्या मराठा बांधवाला ग्रामपंचायतचं पहिलं प्रमाणपत्र दिलं की माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे म्हणून 150 सह्यांचं पत्र देणारा हा ओबीसी समाजाचा सरपंच. त्याचबरोबर त्यांनी अन्नदानही करायची आपल्याला सोय केली. मुंबईला जात असताना आपल्या बांधवांना जी लागेल ती मदत पुरवण्याचं काम केलं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की असे सरपंच आपल्या बरोबर आहेत म्हणून आपला लढा यशस्वी होत आहे. कारण हाकेसारखी माणसं बदनाम करायला लागली ओबीसी समाजाला आणि मराठा समाजाला, पण आदर्श सरपंच अशांना सुद्धा आपण आपल्या जवळ घेतलेला आहे, त्यांनी आपल्याला जवळ घेतलंय, आपण त्यांना जवळ घेतलंय. ही एक ज्वलंत उदाहरण आहे. बांधवांनो, मनोजदादाचा की आपण आंतरवाली सराटीला 27 तारखेला यायचंय आणि ते पण लवकर 7 वाजेपर्यंत आपण आंतरवाली सराटीमध्ये पोहोचायचंय. तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे की आम्ही मुंबईकडे जाऊ, वाहन आमचं दमानं चालणार आहे, काही हरकत नाही. तुमचं आहे तसं आपल्या तालुक्यातून बरेच ट्रॅक्टर आहेत, जिल्ह्यातून बरेच ट्रॅक्टर येणार आहे. त्याच्यामुळं आम्ही आपल्याला विनंती करतो की आपण मुंबईच्या दिशेने न जाता आपण अंतरवलीच्या दिशेने जावा. रात्री 12ला निघा, 20ला वाटलेस सकाळी लवकर पोहोचा तिथं. तिथं तुम्ही आंघोळी वगैरे करून पुढच्या तयारीला लागा, पण मुंबईच्या दिशेला जाऊ नका. कारण दादांचा तसा आदेश आहे की जर तुम्ही सगळी मुंबईच्या दिशेने चाललं तर माझ्या मागं कोण येणार आहे? फोर व्हीलरवाले म्हणतील आम्ही पुढे जाऊन थांबतो, ट्रॅक्टरवाले म्हणतील पुढे जाऊन थांबतो, किंवा आयुष्यात टेम्पोवाले मागं कोण थांबणार आहे? पण बांधवांना सांगायचं तात्पर्य एवढेच आहे की आपल्याला मोठ्या ताकदीनं जायचं आहे. मोठ्या ताकदीनं म्हणजे नुसती ताकद नाही तर आपली डोकी सुद्धा तेवढी तिथं आली पाहिजे. ट्रॅक्टरमध्ये 20-25 जण बसतील, पण गावातले आपले सरपंच जेवढ्या काय फोर व्हीलर गाड्या आहेत त्या इतर समाजाच्या सुद्धा असू द्या, त्यांना विनंती करा की बाबा आम्हाला जाऊन यायचंय, आम्हाला गाडी द्या, आम्ही फक्त डिझेल टाकणार आहोत, आम्ही कुठला रुपया दुसरा खर्च करणार नाही. त्यांना विनंती करा. असं मला वाटत नाही कुठला समाज असं तुम्हाला विरोध करेल म्हणून. विनंती करायला काय हरकत आहे? नाही म्हणलं तर ठीक आहे, दुसरी काहीतरी सोय करता येईल, पण तुम्ही विनंती करा, कुठलाही बांधव आपल्याला नाही म्हणणार नाही, इतर जाची गाडी असली तरी सुद्धा. आणि दुसरी गोष्ट, आपण शिवनेरी मार्गाने जाणार आहोत. छत्रपती शिवरायांचा जन्म शिवनेरीवर झाला, त्या शिवनेरीच्या मार्गाने जाणार आहोत आणि त्या शिवनेरीवरच आपल्याला गुलाल लागेल. सरकारला आपली ताकद बघून शिवनेरीवरच आपल्याला आपलं हैदराबाद गॅजेट लागू करावं लागेल. आणि तरच आपलं ही जर तिथे यश झालं नाही तर जेव्हा टायमाला आपण मुंबईत घुसू, मात्र मुंबईत घुसल्यानंतर सरकारला सोपं राहणार नाही. त्याच्यामुळे सरकार सुद्धा आपली दखल घेईल अशी आपण अपेक्षा व्यक्त बाळगू की बाबा त्यांचा मिळेल आपल्याला आणि गुलाल उधळून आपण आपले सुखरूप घरी येऊ. आणि सरकारचा सुद्धा आपण कौतुक करू त्यावेळेस गुलाल उधळून की बाबा तुम्ही आमच्या लेकराबाळाच्या आयुष्याचा प्रश्न मिटवला म्हणून. बांधवांनो, आपल्या गावात गणपती किती बसतात? गणपती किती बसतात? 5 गणपती आहेत. यावेळेस आपला एक गणपती तिकडे पण घ्यायचा आहे. दरवर्षी ते समुद्रामध्ये विसर्जन करतात, अगं आपला नाही का समुद्र, आपला महाराष्ट्र नाही का, आपली मुंबई नाही का? यावेळेस आपलाही गणपती त्या गाडीवर बसवा आणि आपलंही विसर्जन मग मुंबईलाच होऊ द्या. आणि गावातल्या वयस्कर माणसाला जी काय भजनी मंडळ असेल, माता बहिणींना सांगा की या गणपतीची पूजा तुमच्या तुम्ही करा, आम्ही यावेळेस मुंबईचा गणपती आपला विसर्जन करून येऊ. ही संकल्प ठेवा मनामध्ये आणि पुढच्या दिशेला तुम्ही सगळे लागा. 2-3 दिवस राहिले आपल्यापेक्षा तर बैठका पूर्ण करा, गावा घराघरात जावा, घराघरातून एक एक माणूस बाहेर काढा. गाड्या कमी पडत असल्या तर गाड्या काढा, ट्रॅक्टर काढा, टू व्हीलरवर पाठवा, कसंही पाठवा, पण मुंबई गाठायची आपल्याला, अंतरवलीहून मुंबई गाठायची, एवढं लक्षात राहू द्या. जास्त वेळ घेत नाही. पुन्हा सगळ्यांना आता काय व्हॉट्सअपच्या माध्यमातून सगळ्यांना माहिती झाली आहे कशी दिशा आहे, कसं जायचंय, कसं यायचंय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांची सरपंच आपल्या परवानगीनं रजा घेतो. जय शिवराय. शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय शिवराय. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं.
अरे, आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं.
जय शिवराय. कोणी राहिले हे म्हणता येणार नाही सर. सगळं हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर कुणाला मागायची गरज नाही. सगळ्याचे प्रमाणपत्र निघतील आणि सगळ्याला आपल्या ह्या योजनेचा लाभ मिळेल. म्हणून बाबा मनोज दादा जीव तोडून सांगाले, सगळी कामं बंद ठेवा किंवा ह्या 8 दिवसामध्ये सगळी कामं उरकून घ्या. तुमची काय शेतातली असतील, घरची असतील, नातीची असतील, काय जिकडं तिकडं जायचं असेल, कुणाकडं भेटी गाठी असतील, काय ते 25 तारखेच्या आत सगळं उरकून घ्या आणि 26 तारखेला रिकामा राहा. जी काय वाहन गावातून ठरल, एक ठरल, दोन ठरल, चार ठरल, एकमेकाला सहकार्य करा. जी काय तुम्ही 4 रुपये जमा करणार आहात, 4, 10, 5 रुपये, तर ती खर्च व्यवस्थित ठेवा. कारण गुलाल उधळून आल्यानंतर पुन्हा आदल्या उधळायला आपल्याला पैसा लागणार आहे आणि ती उरलेला पुन्हा जी काय 2 रुपये राहतील किंवा कमी पडतील तर ग्रामपंचायतीवर आपली यादी करून लावायची की एवढं जमा केलं तर गावानं आणि एवढा खर्च झाला, एवढं शिल्लक राहिले किंवा एवढं कमी पडले, कमी पडले तर पुन्हा जमा करून त्या राहिलेल्या माणसाला देऊन टाका. म्हणजे कुठला समाज आपल्याला म्हणायला नको. युवा वर्गाला मी सांगतो की या पोरांनी गेले आणि पैसे खाऊन आले, की कुठला शब्द येऊ देऊ नका, कारण तो डाग म्हणजे मनोज दादा लागल्यासारखा आहे. त्याच्यामुळं हिशेब ठेवा चांगला आणि सगळीजण एकमेकाला सहकार्य करून बांधाच्या भांडणामध्ये न पडता एकजुटीच्या भांडणामध्ये पडा. एकजुटीची ताकद निर्माण करा. एकजुटीची ताकद ही कधीही चांगली असते. इतर समाज जर एक होत असतील तर ती चांगली गोष्ट आहे. आपल्या सुद्धा आज उदाहरण आहे इथलं.
शिवराय. आणि घोषणा देऊ जरा मोठ्या आवाजात. जय भवानी.
जय शिवाजी.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सगळ्यात पहिलं तर मुंबईला का जायचं? तर सुरुवात करू आपण. मुंबईला जाण्याचा मुख्य उद्देश आहे मराठा आरक्षण. मराठा आरक्षणाचा लढा हा गेले 40 वर्षापासून चालू आहे आणि चालू असताना आपल्याला एक तिसरी स्टेज आहे.
जोरात बोला की जरा.
पहिले आपल्याला सांगितलं होतं पंजाबराव देशमुख साहेबांनी की बाबा, तुम्ही कुणबी प्रमाणपत्र द्या. त्यावेळेस आपल्या बापदादांनी सांगितलं होतं की त्यांना की बाबा, आमच्याकडे 100-100, 200-200 एकर जमीन आहे. त्यावेळेस आपले बापदादा लाजले त्या गोष्टी. त्यानंतर अण्णासाहेब पाटील यांनी आरक्षणासाठी आपला जीव दिला. आता तिसरी स्टेज आहे मनोजदादाची. मनोजदादांनी 2 वर्ष झालं हे आंदोलन चालू करत करत आता कुठं आपला 40% समाज आरक्षणाच्या लढ्यात आलेला आहे. आज तुम्ही जर बघितलं, मनोजदादा मुंबईला जायचं म्हणल्यावर
शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. आता कुठे जायचंय?
मुंबईला जायचंय.
आता कुठे जायचंय?
मुंबईला जायचंय.
एक मराठा.
लाख मराठा.
एक मराठा.
लाख मराठा.